नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आदिवासी विभागाच्या अंतर्गत विविध पदासाठी जाहिरात प्रकाशित झाली होती. मित्रांनो, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट अशी आहे की ही जी पदभरती आहे तर ती पदभरती काही काळासाठी स्थगिती देण्यात आलेली आहे. स्थगितीचं नेमकं कारण काय आहे, स्थगितीच्या नंतर न्यू जाहिरात येणार आहे, न्यू जाहिरात आल्यानंतर नवीन विद्यार्थ्यांना फॉर्म फिलअप करता येणार आहे का, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, अकरा जून दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक आदिवासी विभागाच्या अंतर्गत प्रकाशित करण्यात आलेलं आहे. जाहीर प्रकटन आहे. आदिवासी विभागामार्फत जाहीर प्रकटन करण्यात येते की आदिवासी विभागाच्या अंतर्गत तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी सहाशे दोन पदासाठी म्हणजे वेगवेगळ्या पदासाठी जाहिरात प्रकाशित करण्यात आली होती. तेवीस अकरा दोन हजार तेवीस ते तेरा बारा दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्मसुद्धा फिलअप केलेला आहे. तर त्या अर्ज जे प्राप्त झालेले आहेत तर त्या अर्ज प्राप्त झालेल्या अर्जावर या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर अपडेट काय, तर दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक सोळा दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसनुसार सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय म्हणजे एस ई बी सीच्या अंतर्गत जे नवीन रिझर्वेशन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, एस ई बी सीच्या अंतर्गत जे नवीन रिझर्वेशन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, तर या संवर्गाचा समावेश करून जाहिरात पुनर्प्रसिद्ध प्रसिद्ध करण्या क्रमप्राप्त आहे. म्हणजेच म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्र अधिनियम क्रमांक सोळानुसार एस ई बी सीच्या जे काही आरक्षण आहे, प्रवर्ग आहे, तर त्या प्रवर्गांना त्या ठिकाणी जागा दाखवणं गरजेचं आहे. यासाठी जाहिरातीमध्ये बदल करणं गरजेचं आहे आणि जाहिरात पुण्याने या ठिकाणी प्रसिद्ध करणं गरजेचं आहे. त्यानुसार बिंदू नियमावली अद्ययावत करून गट क संवर्गासाठी पुन्हा जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत शासन स्तरावर सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे मित्रांनो, आदिवासी विभागांना तशा प्रकारच्या शासन स्तरावर या ठिकाणी आदेश देण्यात आलेले आहेत की एस सी बी सीचे जे काही जागा आहेत तर त्या जागाच या ठिकाणी तुम्ही बिंदू नियमावली तयार करा आणि बिंदू नियमावली तयार करून जे काही नवीन रोस्टरनुसार जागा होतील तर त्यानुसार नव्याने जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करा, अशा प्रकारची या ठिकाणी इन्फॉर्मेशन देण्यात आलेली आहे. आणि आदिवासी विभागाची तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी जाहिरात तुर्तास स्थगिती म्हणजे पूर्णपणे कॅन्सल झालेली नाही, तर त्या जाहिरातीला स्थगिती देण्यात आलेली आहे आणि याची नोंद सर्व अर्ज भरलेल्या उमेदवारांनी घ्यावी. याबाबत आदिवासी विभाग विभागातील क्षेत्रीय कार्यालयाकडून ज्यावेळेस नव्याने बिंदू नियमावली अद्ययावत करण्याची कारवाई सुरू आहे, सदर बिंदू नियमावली अद्ययावत झाल्यानंतर याबाबतची पुढील कारवाई सविस्तर कळविण्यात येईल, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, ही पदभरती कॅन्सल झालेली नाही, फक्त स्थगिती देण्यात आलेली आहे. ज्यावेळेस एस सी बी सीच्या ज्या विद्यार्थ्यांचं बिंदू नामावली तयार होईल, बिंदू नामावलीचं काम तयार आहे किंवा त्या तशा प्रकारची त्यावर कारवाई सुरू आहे, ज्यावेळेस बिंदू नामावली तयार होईल त्यावेळेस नव्याने जाहिरात प्रकाशित होईल आणि नव्याने जाहिराती प्रकाशित झाल्यानंतर नवीन विद्यार्थ्यांना अर्ज फॉर्म फिलअप करण्याची संधी देण्यात येतील का, किंवा जे विद्यार्थी आहेत त्यांना तशा प्रकारचं फॉर्म फिलअप करण्याची संधी देण्यात येणार नाही, अशा प्रकारची इन्फॉर्मेशन ज्यावेळेस संपूर्ण कारवाई त्या ठिकाणी आपल्याला समजण्यात येईल त्यावेळेस आपल्याला सुद्धा या ठिकाणी माहिती मिळेल. म्हणजे थोडक्यात आत्ताची इन्फॉर्मेशन अशी आहे की या जाहिरातीला स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर ज्यावेळेस बिंदू नियमावली या ठिकाणी कंप्लीट होईल त्यावेळेस नव्याने जाहिरात प्रकाशित होईल, त्यानुसार आपल्याला पाहता येईल की कोणत्या कास्ट कॅटेगरीच्या जागा कमी झाल्या, कोणत्या कास्ट कॅटेगरीच्या जागा वाढलेल्या आहेत, अशा प्रकारची या ठिकाणी माहिती आपल्याला अशा प्रकारची मित्रांनो एक इन्फॉर्मेशन होती. काही माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलसोबत तुम्ही जॉईन करू शकता. धन्यवाद मित्रांनो, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.